ठीक आहे.
छोटीशी साधी भोळी सेवा केली. पाण्याचा कसा झुळझुळ झुळझुळ आवाज. पाण्याचा बघ कसा आवाज येतो. असा पाण्याचा कसा आवाज असं मस्त झुळझुळ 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 असं येतो. आईचं दर्शन करून आलो काचुर्लीची. ही पण आषाढ महिना चालू आहे, तर आपण त्या दिवशी तिकडे नैवेद्य दिला. मग आता इथे पण मग हे आता काचुर्लीमध्ये आम्ही घेतले ना प्लॉट, मग आता ही आई आमची, ही पण झाली आई, म्हणून मग इथे पण आम्ही हे करायला आलो. जेव्हा मग घर बांधू तेव्हा नैवेद्य पण घेऊन येऊ आषाढ महिन्यात. जय अंबे. शेती आहे बघा इथे, इथे नागलीची शेती, नागली आणि भात इथे, त्र्यंबकेश्वरचा भात, हा त्र्यंबकेश्वरचा भात आणि नागलीचं पीक असतं, असं खूप टेस्टी लागतो.
सुंदर झाड आहे. नागली भात. त्र्यंबकेश्वरचा भात खूप टेस्टी.
आपण घेऊन गेलो ना या वेळेला त्र्यंबकेश्वरवरून भात घेऊन गेलो, तांदूळ घेऊन गेलो. आणि ना हे नागली आहे ना अशी, असं चढ असतो आणि तिथे नागली लावतात आपण.
हो.
इतकं सुंदर आहे ना, म्हणून आम्हाला ही जागा खूप आवडली.
हा, खूप जागा आवडली
आणि म्हणून आम्ही मग सगळ्यांनी मग आमचा घर परिवाराने निर्णय घेतला आणि आम्ही डन करून टाकले. आणि सचिन पवार आणि प्रज्ञा पवार यांनी आम्हाला हा प्लॉट घेऊन दिला.
आपल्याला. ही जागा खूप
मग आम्ही घेतला, आम्हाला आवडला सगळ्यांना. आमचा हा घर परिवाराचा धुकं बघा, किती धुकं आहे बघ ना, इतकं सुंदर निसर्गरम्य आहे हे वातावरण आणि यामध्ये होणार नाही की नाही.
आम्हाला.
त्यामुळे आम्ही इथे आलो ना मोनिका, आपण इथे आलो ते आपल्याला किती सुंदर होतं.
हे काचुर्ली गाव. काचुर्ली गाव.
आणि मग आहे ना तुम्ही पण बोला, तुमचा आवाज येतच आहे. काचुर्ली गाव आलं हो, आमचं काचुर्ली गाव आलं. मग या काचुर्ली गावामध्ये आम्ही आता येत आहोत.
आणि मग
आपल्याला हे शेत खूप, आपल्याला त्र्यंबकेश्वर खूप आवडलं, म्हणून आपण इकडे एक फार्म हाऊस
आवडतं.
हा, ओम नम शिवायचा आहे तिथे आपल्याला ब्रह्मगिरी समोर.
बांधला.
हा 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 हा, ब्रह्मगिरी आणि समोर आमचं प्लॉट आहे. तर इतकं सुंदर वाटतं ना की बस, खूपच सुंदर वाटतं. आणि इकडे ना तळेगाव डॅम्प आहे, त्या साईडला तळेगाव डॅम्प आहे आणि ह्या साईडला काचोर्ली डॅम्प आहे. त्यामुळे पाण्याची काही कमतरता नाही.
कमतरता नाही.
त्यामुळे खूपच सुंदर असं आहे.
एक काचुर्ली.
छोटीशीच गावं आहेत अशी. आणि सुंदर असं इथून पुढे गेलं की आता लगेच आपला प्लॉट येणार आहे. ढण टणेंग, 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 टणेंग.
आणि मध्ये भिजायचं तर खूप मज्जा.
ओ, मज्जाच मज्जा, मजाच मजा.
अच्छा.
खूपच बघ ना, छानच आहे. आपण ते गेल्या वेळेला नाही का ते रेनकोट असं ते घेतात तसं घेतलं होतं नाही का?
ते कसं आहे ते गाडी
हो, ते पातळ पातळ बघ विकी होतं. आपण कुठे घेतलेलं ते, त्या तिकडे भिजायला गेलेलो तिथे.
हा.
ते हे लोक शेतकरी घेतात बघ डोक्यावर प्लास्टिकचं ते.
हा, समजलं ते. तिथे विकायला असतात ना ते.
हो हो हो.
आहे ना. बोल
आता
कसं आहे?
आता हा बघा.
गेट बघा, आता आमचा येतोय गेट. आलो आम्ही रेनबो. तर या पूर्ण प्लॉटचंच नाव आहे रेनबो. आणि मग आता आम्ही गेट जवळ आलो आहोत. हो हो. बाई काय बनवतात आता इथे आमची आजी राहते, वॉचमॅन काका, वॉचमॅन. आणि हे आता इथून आम्ही चाललोय आपल्या प्लॉटकडे.
Farm house,
आपल्या प्लॉटकडे चाललोय आपण. छान छान.
आपला रेनबो फार्म हाऊस बनलाय,
आणि बनवायचंय आपल्याला.
बनला.
इथून आलो आम्ही. हा, हे असं इतकं सुंदर इकडून आलोय. आणि हा बघा आमचा प्लॉट. आणि ह्या प्लॉटमध्ये आम्ही आंब्याची झाडं, हे नारळाचं झाड लावले, इकडे नारळाचं झाड लावलंय, चिकूचं झाड लावलंय. याला बघा कशी अशी ह्याची फुलं आलेत बघा, शंकराला वाहण्यासाठी आहे ना,
गोकर्ण.
गोकर्णाची फुलं आलेत.
चाफा बघा, चाफा.
हा, इकडे बघा आम्ही ना प्रत्येकाच्या आहे ना, म्हणजे सगळ्यांनी एकेकाने झाडं लावली. मग मोनिकाने चाफ्याचं लावलं, आम्ही नारळाचं लावलं, मग केळीचं लावलं. इथे केळीचं हे मोनिकाच्या मम्मीकडून आणलंय, डहाणूवरून आणलंय केळीचं.
आणि मग तिथे हा नारळ पण, नारळ लावली.
दुसरं छोटं पान पण आलं त्याला.
मग एकेकाने नारळ लावली आणि इथे ही आंब्याची झाडं लावली.
केळी पण छान पकडली बघ.
हा, मस्त पकडली. एक दुसरं आलं. हे बघ, हे आम्ही हे छोटी छोटी आम्ही ही आंब्याची झाडं लावली. 1, 2, 3 अशी 5-6 झाडं लावले. तिथे पण आहे, पण आता हे गवत वाढतं ना, पावसामध्ये खूप गवत वाढतं.
त्याच्यामुळे.
मग अशी झाडं लावले आणि आमचं स्वप्न आहे की ना आपण एक फार्म हाऊस बांधावं आणि मग इथे निवांत 2 दिवस येऊन राहावं. तर हा आहे आमचा प्लॉट आणि हां, हा आहे आमचा प्लॉट.
बघ, कसं वाटलं तुम्हाला?
ये ना इकडे. हा आहे आमचा प्लॉट.
ही आहे ना श्वेताबाई.
तुम्हाला म्हटलेलं ना कालचं काय आहे गुपित, मी अशी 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 करून फिरत होती ना, तर तुम्हाला सांगू काय आहे गुपित. हा बघा, आम्ही प्लॉट घेतला आहे. हे गुपित होतं. आणि म्हणून मग मी अशी काल नाही का गं मोनिका, ती म्युझिक लावलेली मी अशी अशी करत होती ना, तर मग हा प्लॉट घेतलाय आम्ही.
हो, फिरत होते. हो.
आवडलं का तुम्हाला? ही ट्रिप आपली पिकनिक, हा आमचं हे हा प्लॉट आवडला का?
पिकनिक आवडली तुम्हाला?
तर दुर्वा दुर्वा लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.
हा. करा.
कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आम्ही प्रयत्न तर करीतच आहोत तुमच्या मनोरंजनासाठी. जय Ambe.
Bye bye bye.
चला.
शियात गवत आहे. आता कसं काय भिजायचं?